खतगावकर कुटुंबियांकडून भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन आणि महाप्रसादाचे वाटप. नायगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेले गगनबीड येथील महादेव मंदिरात खतगावकर कुटुंबियांकडून श्रावण मासानिमित्त हरिभक्त पारायण रुपालीताई परतुरकर यांच्या भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर यांनी मतदारसंघात विधानसभा निवडणूक लढविण्याच्या तयारीत असून संपूर्ण मतदारसंघात पिंजून काढत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून खतगावकर कुटुंबीय विविध सामाजिक उपक्रमातून समाजसेवेचे वृत्त हाती घेतले आहे. त्याचाच भाग म्हणून या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, रवी पाटील, पत्रकार बांधव आणि मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित होते. नीलकंठ जाधवसह Mind Light media.
पड़ी रजपूत छुपे नाही, दाता छुपे नाही, मागन आई. चंचल नारी के नैन छुपे नहीं, विको दे रे बाबा विको. चंचल नारी के नैन छुपे नहीं, नीत छुपे नहीं, पीठ दिखायो मारो के तेज में चांद छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छायो. पीड़ पड़ी रजपूत छुपे नहीं, दाता छुपे नहीं, मागन आयो. दोन हाताची.
जसं मी इथे भाषण करतानाही म्हणाले की माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांचा आम्हाला आदर्श आहे, त्यांची प्रेरणा आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून जसे राजकीय क्षेत्रात ते सक्रिय आहेत तसेच ते सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात आणि आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा सक्रिय आहेत. त्यांनी नेहमीच धार्मिक स्थळांवर अन्नदान हे केलेलं आहे आणि त्याच प्रणालीचा एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावणाच्या सोमवारी महादेवाला भंडारा आपण करत आहोत. संगमला मागच्या सोमवारी हा भंडारा झाला आणि आज नायगाव मतदारसंघातील या नायगाव आणि उमरी तालुक्यातील सर्व मंडळी जी गगनबीडला येतात, बिलोली देगलूरची सुद्धा मंडळी इथे आहे आणि या सगळ्यांना आपण या महाप्रसादाच्या माध्यमातून अन्नदान करावं या हेतूने आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
नायगाव विधानसभेसाठी आपली प्रतिक्रिया काय आहे?
नायगाव अ, विधानसभेमध्ये या अ, येणाऱ्या निवडणुकीत मी एक उमेदवार म्हणून इच्छुक आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी नायगाव क्षेत्रातून तयारी केली. पूर्ण दोनशे चौदा गावांमध्ये मी प्रचार केला. अ, प्रत्येक कानाकोपऱ्यात मी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. मतदारांशी खूप मोठ्या प्रमाणावर संपर्क सुद्धा केला. अ, पण त्यावेळी पक्षाचा आदेश पाळत मी अ, निवडणूक लढले नाही. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांचा दादांना अ, गेल्या दोन महिन्यांपासून आग्रह होता. लोकसभे निवडणुकीमध्ये सुद्धा मी एक प्रमुख दावेदार होते आणि शेवटच्या क्षणी मला तिथे अ, निवडणूक लढवता आली नाही आणि म्हणून ही निवडणूक विधानसभेची आपण निश्चितपणे नायगावमधून लढवावी हा कार्यकर्त्यांचा आग्रह झाल्यानंतर दादांनी तो मान्य केला आणि तशा सूचना आम्हाला दिलेल्या आहेत आणि नायगाव मतदारसंघात आम्ही तशा पद्धतीने आता प्रचाराला लागलो आहोत. येणाऱ्या काळात सगळा मतदारसंघ पुन्हा पिंजून काढून मतदारांशी संपर्क करून एक चांगला सक्षम पर्याय हा उमेदवार म्हणून मतदारांसमोर उभा करणं हा माझा हेतू राहील.